हां, परमपूज्य द्वितीय सरसंघचालक श्री माधव सदाशिवराव गोळवलकर, म्हणजे ज्याला आपण गुरुजी म्हणतो, त्यांच्या तैलचित्र फोटोचं आम्ही अनावरण करतो आहे येत्या 10 तारखेला. आणि त्या फोटोचं अनावरणासाठी माननीय डॉक्टर श्री मोहनजी भागवत सरसंघचालक खास उपस्थित राहत आहे. त्यांचा आशीर्वाद आणि उद्बोधनाचा कार्यक्रम आम्ही दिनांक 10 तारखेला आमच्या शिवाजीनगरच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये ठेवलेला आहे.
त्याचप्रमाणे माननीय मोहनजींच्या हस्ते नंतर आमच्याकडे खूप मोठा गणपती बसतो दरवर्षी आणि या बिल्डिंगमध्ये आल्यापासून तर खूपच मोठा बसवतो. तसं 30 वर्ष आम्ही गणपती बसवतोच, पण यावर्षी दुसरा वर्ष आहे, तर ती पूजा माननीय मोहनजींच्या हस्ते व्हावी अशी आमची इच्छा होती. म्हणून 10 तारखेला कार्यक्रमाच्या नंतर 4:30 वाजता माननीय मोहनजी सरसंघचालक यांच्या हस्ते गणपतीची आरती होईल आणि मग कार्यक्रम संपेल. खूप दिवसांची इच्छा होती की माननीय मोहनजींनी धरमपेठ महिलामध्ये यावं. एक महिलांची संस्था आणि त्या महिलांच्या संस्थेला मोहनजींनी भेट द्यावी अशी इच्छा होती. आणि मग काहीतरी कारण पाहिजे असतं ना, तर म्हणून आम्ही आमची जी आधी इच्छा होती की बाबा आम्ही तैलचित्राचं अनावरण करू, तर ते तैलचित्राचं अनावरण आणि मोहनजी येणं हे दोन्ही एकाच दिवशी घडत आहे, याच्यात आम्हाला खूप आनंद आहे. तर नागपूरच्या समस्त जनतेला मी धरमपेठ महिलांच्या वतीने निमंत्रित करते की सगळ्यांनी या कार्यक्रमाला अवश्य यावं.